हॅलो नमस्कार. मला तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. खूप दिवसाची सांगायची होती, पण आज परत आठवली, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आता मागे ना संक्रांतीच्या आधी मी पार्लरमध्ये गेली होती बरं का. पार्लरमध्ये गेली आणि तिथं एक मुलगी भेटली, म्हणजे एक ताई, म्हणजे आम्ही तीन चार जणी होतो, पार्लरमध्ये गेलो थ्रेडिंग करण्यासाठी. तर तिथं एक जे फर्स्ट टाईम बसली ती एक, आणि द तिच्याच मा मागे म्हणजे त्याच पार्लरमध्ये त्या बाईच्या हाताखाली म्हणजे मुली होती वाटतं काही शिकायला. तर तिच्यातली म्हणजे मी ती मला म्हणे, ताई तुम्हाला पण करायची थ्रेडिंग? म्हटलं हो ताई. मग म्हणे चला म्हणे. मग मी गेली मागे तिकडे बसली आणि <coughs> तर त्या मुलीनं जेवण करत होत्या वाटतं. तर मग तिला काही गोष्ट आठवली असेल तर ती सांगत होती. आम्ही गेलो गेलो त्यावेळेस त्या हसायला लागल्या होत्या. म्हणजे मग ते काय बघून हसल्या किंवा <clears throat> का त्यांचा आधीच काही जोक चालू होता त्यांना त्यांचं माहिती. आणि मग नंतर त्या मग तिने मला विचारलं, ताई तुम्हाला करायची आहे का थ्रेडिंग? म्हटलं हो. तर मग ती मला सांगत होती या म्हणे. मग मी गेली बसली, आमचं आमचं थ्रेडिंग करायचं काम चालू झालं. आणि मग थ्रेडिंग चालू असताना एक गोष्ट अशी झाली, तर ती गोष्ट अशी झाली की एक जी मुलगी हसली होती तर ती आली आणि मला म्हणे की ताई तुम्ही कुठलं आहे? म्हटलं मी संभाजीनगरची. हो का म्हणे. आणि एक माझी फ्रेंड आहे म्हणे, सेम तुमच्यासारखी दिसते म्हणे, दिसायला अशीच आहे म्हणे डायरेक्ट. मला वाटलं का तीच, म्हणजे ती पाहून कन्फ्यूज झाली. असं होतं ना कधी कधी, एकदा आपण बघ अचानक जर एखाद्या व्यक्तीला बघितलं तर आपल्याला एखाद्या व्यक्ती म्हणजे आपला बेस्ट फ्रेंड असो किंवा आपला कोणी नातेवाईक असो, पाहुणा असो, त्यांना बघितल्यावर त्या व्यक्तीचा चेहरा समोर येतो. तर असंच काहीतरी झालं होतं. <clears throat> तर त्यावेळेस मी थ्रेडिंग करायला बसली होती. तर ते तीन चार टाईम मला विचारत होती, ताई तुम्ही कुठले आहे, तुमचं नाव काय आहे, तुमचं गाव काय आहे, किंवा मग किंवा माझी फ्रेंड पण आहे ती पण अशीच आहे, तुमच्यासारखीच दिसते सेम, असं तसं भरपूर काही सांगत होती. आमचं खूप दिवसापासून कॉन्टॅक्ट नाही आहे म्हणे, लग्नाच्या आधी होता, लग्नानंतर एक दोन वेळेस कॉन्टॅक्ट केला म्हणे तिने, पण पण मग तिचं एकदा नाही, तिथं दोन ते तीन टाईम विचारलं तिथं. आणि मग मला आश्चर्यच वाटायचं. मग ती म्हणजे ते फ्रेंड आपण समजू शकतो एखाद्याची मनस्थिती कसं आहे, म्हणजे फ्रेंड म्हटल्यावर कसं सगळ्यात जास्त त्याचा विषय राहतो ना. आता माझी जर एखादी बेस्ट फ्रेंड जर मला बेस्ट फ्रेंडची जर तिला बघून जर आठवण आली तर मी पण बोलणार ना. तर काही नाही, हीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. एक दोन वेळेस तिने कॉन्टॅक्ट केला म्हणे आणि मग त्याच्यानंतर मग कॉन्टॅक्टच झाला नाही म्हणे. आणि नंतर तिची म्हणजे असं म्हटलं मग तिची मम म्हटलं तिची मम्मी पप्पा असेल तर तू तिकडे जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कर की काकू तिचा नंबर असेल तर मला द्या. पण ती कुठली होती काय माहिती. पण मग नंतर आणि शेवटी मै मैत्रिणी दूर होणे हे खूप आपणच म्हणजे समजू शकतो ना. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी आता भांडे धुते, मला आवरायचे.